I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तगडे आणि निवडून येणारे विजय उमेदवार आहेत. त्यामुळे लवकर येत्या दोन दिवसामध्ये शिल्लक राहिलेल्या ज्या जागा आहेत त्या जाहीर होतील, त्याच्यामध्ये कल्याण सुद्धा जाहीर होईल.
मग कल्याण उशीर का होतो जाहीर करायला?
काही वेळेला चर्चा वगैरे चालू असते, त्यामुळे फार काही चिंता करण्याची काय गरज नाही. आणि त्याने मनात मांडे खाऊ नयेत गद्दार गटाच्या खासदारांनी, त्यांचा पराभव करायला कल्याणचे मतदार तयार झालेले आहेत. त्यांच्या अनुषंगाने योग्य तो उमेदवार उद्धवजी उद्या परवा देतील.
साहेब, आपली आज अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबत बघितलं आपण तर विरोधी उमेदवार अद्यापही जाहीर होत नाहीयेत. काय वाटतं?
मी देवाला गाऱ्हाणं घालतोय की एकदा पडणारा विरोधी उमेदवार लवकर येऊन दे.
साहेब, मनसेने महायुतीकडे तीन जागांची मागणी केली आहे, कसं
एकही जागा मिळेल असं मला वाटत नाही. वाटाण्याच्या अक्षता लावल्या जाणार. आणि मनसे म्हणजे आजपर्यंत एक सेटिंग करणारा पक्ष आहे, त्यांना जागापेक्षा त्यांचे खोके मिळाले तरी खूप झाले त्यांना.
साहेब, खैरे आणि दानवे यांच्यामध्ये खैरेंनी बाजी मारली आहे. खैरेंचं नाव आज जाहीर झालेलं आहे, मात्र दानवेंचा रोष जो आहे तो मावळताना दिसतोय.
नाही, दानवे सुद्धा चंद्रकांत खैरे साहेबांच्या विजयाचे खरे मानकरी ठरणारच आहेत आणि त्यांचा सुद्धा सन्मान विरोधी पक्ष नेतेपदावर आहे. त्यामुळे नक्कीच ते खैरेंच्या विजयासाठी मेहनत करणार.
आजच्या उमेदवारीबाबत सांगलीचा उमेदवार जाहीर झाला, मात्र काँग्रेस या विरोधात आता पक्षश्रेष्ठींकडे दिल्लीमध्ये गेलंय, मात्र कुठेतरी नाराजी जी आहे ती काँग्रेसकडून पाहायला मिळते.
ठीक, अजून वेळ आहे, चर्चा आपण करू, चांगला मार्ग काढता येईल.
पण सत्तावीस बावीस पैकी सतरा जागा जाहीर झाल्या, त्याच्यापैकी पाच जागा अजून शिल्लक आहेत उबाठा गटाकडून जे जाहीर होत,
नाही, माझ्या माहितीप्रमाणे आम्ही एकवीस जागांचीच लिस्ट दिली होती, एकवीस जागा, त्यामुळे सतरा शिल्लक राहिलेल्या चार जाहीर होतील का आपण?
पण सतरा जाहीर झाल्या.
साहेब साहेब एक प्रश्न, अं, राजापूरचे आमदार तुमच्या सोबत आता आहेत, परंतु आज ईडीने पुन्हा त्यांना फोन केलेला होता चौकशीसाठी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईडी किंवा अन्य संस्था या पुन्हा कुठेतरी कुरघोडी करताना दिसतात, वाटतं का आपल्याला?
हो हो नक्कीच. राजन साळवी साहेब सुद्धा आता बाहेर या सभेला येत असताना ज्या चौकशीला या अशा पद्धतीचे आदेश दिले गेले होते, त्यांच्यासमोर केवळ राजन साळवी नाही तर राजन साळवी आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांचे दोन्ही मुलं आहेत, त्यांचे भाऊ आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांचा मुलगा आहे, पूर्ण कुटुंब एसीबीच्या जाळ्यात अडकवण्याचा कुटील डाव हा भाजपा आणि शिंदे सरकारकडून होतोय. पण राजन साळवी त्यांना पुरून ओढतील हे अशी मला खात्री आहे.